दुसऱ्याच आठवड्यात बिग बॉसच्या घरात अनेकांचे वाद भांडण पाहायला मिळाली. अनेकांनी कामं न करण्यासाठी कारणही सांगितली, पण या सगळ्यात सूरज चव्हाण मात्र कोणतीही तक्रार न करता घरात सातत्याने काम करताना दिसतोय. नुकतंच कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये सूरज केर काढताना दिसतोय. या प्रोमोवर उत्कर्ष शिंदे यांनी केलेली कमेंट चांगलीच चर्चेत आली आहे. प्रोमोत दिसतंय की सूरज कचरा काढतोय. त्याला पाहून अंकिता वालावलकर म्हणते, त्याला असं पाहून मला खूप वाईट वाटतंय. यावर पंढरीनाथ कांबळे म्हणतो, तो बिचारा एरवीही तेच काम करत असेल बाहेर. तो काल मला म्हणाला, दादा मला खूप वाईट वाटतं, मी वर झोपतो आणि तुम्हाला खाली झोपावं लागतंय. यावर अंकिता म्हणते, म्हणजे त्याला गेम नाही कळला पण माणसं कळली. कलर्स मराठीने शेअर केलेल्या व्हिडिओवर लोकप्रिय गायक व बिग बॉस मराठी तीनचा स्पर्धक उत्कर्ष शिंदे यांनी कमेंट केली आहे. ही ड्युटी नको, ती ड्युटी नको असं कधी बोलला नाही. शिक्षण नसूनही कधी भाषेत माज नाही, तर कधी दुसऱ्यांचा अपमान केलेला दिसला नाही. कोणाबद्दलही वाईट गॉसिप करताना दिसला नाही. कोणत्या मुलीचा अपमानही केला नाही. गेममध्ये टिकण्यासाठी खोटं प्रेमाचं नाटक, रडणं, रुसणं, फुगणं असंही कधी केलं नाही. एकटा राहतो, एकटा खेळतो, एकटा भिडतो आणि एकटाच पुढे पण असणार आणि दिसणार, असं उत्कर्ष यांनी कमेंट करत लिहिलं आहे. या पोस्टवर नेटकऱ्यांनी असंख्य कमेंट करत सूरजचं कौतुक केलं आहे. तर तुम्हाला सूरजच्या या वागणुकीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.